नमस्कार. राज ठाकरे आणि सतेज पाटील यांची कोल्हापुरात भेट, राजकीय चर्चेला उधाण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील यांची भेट घेतली. राज ठाकरे सकाळी 9 वाजता कसबा बावड्यातील सतेज पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्याची भेट घेतल्याचं वृत्त समजते. दोघांमध्ये सुमारे पाऊण तास चर्चा झाल्याचंही वृत्त समजते. राज ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर राज यांनी सर्वात आधी अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत पक्षातील इतर नेते तसंच शहरातील पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी थेट सतेज पाटील यांचं घरच गाठलं. आमदार सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्या लग्न समारंभाला राज ठाकरे उपस्थित राहू शकले नव्हते. त्यामुळे कोल्हापूर दौऱ्यात राज ठाकरेंनी सतेज पाटील यांच्या घरी जाऊन भेट घेतली. यावेळी राज ठाकरेंनी सतेज पाटलांच्या घरी सहकाऱ्यांसोबत नाश्ता केला आणि सुमारे पाऊण तास चर्चा केल्याचं वृत्त समजतंय. सतेज पाटील यांच्या आई शांतादेवी पाटील तसंच प्रतिमा पाटील यावेळी उपस्थित होत्या. राज ठाकरे यांची भेट राजकीय नसून कौटुंबिक असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलंय.